पोस्ट केली ती बघा की लाईव्ह येणार आहे. तुम्हाला दाखवतो मी आता खाली पण काय काय विषय झाला, काय काय नाही, सगळं व्यवस्थित दाखवणार आहे.
कोणाकडून मेकअप करायचं?
इकडे आता आता नमस्कार.
नमस्कार. थांब थांब हं. आता स्टोरी दाखव.
नमस्कार.
नमस्कार.
चला थोडं खालून येतो मित्रांनो, दाखवून देतो. हे बघा भाऊ.
हाय.
नमस्कार.
नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या राम भाऊच्या पहिल्या लाईव्ह मध्ये. पहिली लाईव्ह का?
हो, दुसरी.
दुसरी लाईव्ह आहे त्याच्या लाईफ मधली.
हा.
तर चला, आता ती सगळी तयारी वगैरे दाखवणार आहे तुम्हाला.
चला, हे बघा, आता तुम्ही माणसाने हे कोणी केलं कोणी केलं. हे बघा, हे रामदादा आणि निरंजन, रामदादाचा मित्र निरंजन हा आणि हा पण, यांनी केलं, आम्ही केलं बघा हे सगळं. निरंजन एक नंबर केलं भाई. आता
काही दिसत नाही.
हे बघ, अजून बाकी आहे, मला व्यवस्थित दाखवतो मी. हे बघा, कॅमेरावर थोडी धूळ आहे, तर हे बघा,
हे इथं लावायचं का बॅकग्राऊंडला? लावायचं? बॅकग्राऊंडला बेबी शॉवर नाव लावू आपण.
हे बघा वरती ना. हा, पाठीमागे बेबी शॉवर ना.
बेबी शॉवर नाव.
हा, ओके.
थांब थांब थांब, माप घे ना.
एक मिनटं मित्रांनो, सगळ्याला दाखवतो मी.
खालीच माप घे ना, वर का इथंच माप घे ना, इथं दोरी
आधी स्टार्टिंग करू आपण. हे बघा, इकडे चालू आहे.
थोडी अजून एक्स्ट्रा सोड ना.
राम राम भाऊ. हे वाजता ते बघा आपले, हे चालू आहे बघा जामून. जे पण कोणी जालन्यातलं असेल मित्रांनो तर नक्की या शंकरनगर जुना जालना, ॲड्रेस सांगतो. हो, हे बघा, हे झोका, हे झोका पण लागत असतो ना, तर बघा. आजी नमस्कार. हे बघा, आजीचं काम चालू आहे. वहिनी कुठे रे भाऊ? वहिनी वरतीच आहे का?
हा. ते हो.
कुठे आहे
मला साड्या
पिऊ? कुठे पिऊ? हो का? हे बघा,
मी
तुम्ही मेकअप करायला बसली काय?
आद्विका.
मग मला बी करायचं.
हो का?
हं.
पहिले आईचं करा बाबा.
थोडं साईडला घ्या.
प्रियाताई, हे बघा, ह्या प्रियाताई आहे, या मेकअप करायला आपल्या घरी आलेलं आहे.
हॅलो. आणि आता आद्विकाचा पण मेकअप चालू आहे, कारण तिला आतूकडून मेकअप करायचा होता.
हा. अच्छा.
हा, मग आतू म्हणलं की फ्री मध्ये होतं ना.
अच्छा, तर ही पोरगी जी आहे ना मित्रांनो,
मग तुम्ही दिल्या भाषेला फ्री मध्ये काय होते?
सकाळपासून हो, ते तर आहेच.
तुम्ही थोडंसं सरकवता का?
नाही, ते तर आहेच. आपण आद्विकाचं असंच मी करून देणार होती, पण ती आल्यापासून माझ्या मागे लागलेली.
हाय रामदादा, प्लीज रिप्लाय मी.
काय लावते तुझ्या केसांना?
मित्रांनो एक मिनटं, आमच्या परीचा मेकअप चालू आहे, पहिले मेकअप बघून घ्या.
हे बघा,
मेकअप चालू आहे.
ही आमची परीला खूप मेकअप आवडतो. कसा मेकअप करायचा बेटा तुला?
पण एकच गोष्ट झाली, आमची आत्तू आली नाही, आम्हाला करमायला नाही.
हा.
अरे या.
जीव आमचा छोटा छोटा व्हायला.
हा, म्हणून मग मी आले.
हम्म.
नुसतं 5 मिनटं वेट करा मित्रांनो, तुम्हाला रोहिणीचा मेकअप दाखवणार आहे आणि या प्रियाताईनंच केलेला आहे.
नमस्कार.
सांगा तुमचा ॲड्रेस.
माझा ॲड्रेस आहे, मी छत्रपती संभाजीनगरला राहते, आलोकनगर बायपास. स्क्रीनवर माझा नंबर दिला जाईल. जर तुम्हाला लग्नाच्या आता वेडिंग सीझन असं पण चालू झालेलं आहे, हल्दीचा मेकअप असो किंवा वेडिंगचा असो किंवा बेबी शॉवरचा असो किंवा बर्थडे पार्टीचा असो, तर तुम्ही निर्धास्तपणे मला कॉल करा आणि तुम्हाला हवा तसा लुक मी क्रिएट करून देईल. तर आज मी रोहिणीचा मेकअप केला, रोहिणीला खूप जास्त आवडलेला आहे. सो क्लायंट, हा, रोहिणीला तर दाखवणारच आहे, पण 5 मिनिटात, आणखीन 5 मिनिटात रोहिणीला दाखवणार आहे.
रोहिणीला दाखवणार आहे का नाही? हां.
तर स्क्रीनवर नंबर दिला जाईल आणि तुम्ही मला कॉल करा आणि तुम्हाला जसा लुक हवा आहे तसा मी क्रिएट करून देणार.
हां.
लहान मुलींपासून तर मोठ्यांपर्यंतचा मेकअप मी करून देते. मॅच्युअर स्किनवर पण खूप छान पद्धतीने मी मेकअप करून देत असते.
अच्छा.
सो रोहिणी तर खूप खुश झाली आहे आणि तिचा मेकअप तिला खूप आवडलेला आहे. आणि क्लायंट जेव्हा खुश होतात ना, तेव्हा आम्हाला पण काम करण्याची आणखीन मजा येते.
ओके.
सो तुम्ही बघू शकता, आता आमच्या अद्विकाचा मेकअप चालू आहे. तिला आतूकडून करायचं होतं, ती आल्यापासून माझ्या मागे लागली, मला मेकअप कर, मेकअप कर. तर तुला कसं वाटलं मेकअप बेटा? छान आहे. अजून राहिलेला आहे मेकअप आमचा म्हणून.
जे पण कोणी जालन्यात कोणी राहणार असेल तर मित्रांनो, मी ॲड्रेस सांगतो. शंकरनगर, जुना जालना, जुनी तहसीलपाशी.
आणि छत्रपती संभाजीनगरचे जर असतील ना, त्यांना स्पेशल ऑफर असणार आहे. जालन्याची असतील, मी बाहेर पण जात असते. सो त्याचं पण तुम्ही काळजी करू नका. जालना असतील, फुलंब्री किंवा मग पैठण, छत्रपती संभाजीनगर, तुम्ही कॉल करून मला ऑर्डर देऊ शकता. तो नंबर दिला जाईल, तर तुम्ही तिथे मला कॉल करा आणि तुमचा जो लुक असेल तो लुक पण सांगा. खूप छान पद्धतीने केला जाईल. आणि आजचा रोहिणीचा मेकअप केलेला आहे ना, तो आता ट्रेंडिंग मेकअप चालू आहे, डुस्की मेकअप म्हणून, तो मेकअप तिचा आज मी केलेला आहे.
ओके, आता तुम्ही मला परीचा मेकअप करून दाखवा बरं.
हा, परीचा मेकअप चालू आहे ना आता. आता आमचं फाउंडेशन लावून झालेलं आहे.
आहे. आणि माझ्या आईचा पण मेकअप करून द्या.
आणि अद्विकाला जो आपण फाउंडेशन लावलेलं आहे ना, तर ते तिच्या स्किननुसारच मी लावलेलं आहे,
रोहिणीला कशामुळे नाही दाखवायला तुम्ही मला सांगा बरं.
कारण मला सरप्राईज द्यायचं आहे सर्वांना.
हा, सरप्राईज द्यायचं आहे ना, आणखीन तिचं थोडं बाकी आहे अजून.
हा, अजून थोडं बाकी आहे तिचं, हेअर मला करायचे
हा.
बाळा.
आहेत व्यवस्थित. आणि आपण अद्विकाला जो मेकअप करतोय ना, तो आपण जो मोठ्यांना फाउंडेशन किंवा कन्सिलर यूज करतो ना, तो नाहीये.
हा, त्याच्यामुळे मी दाखवलं नाही. हा.
तर ते मी स्वतः क्रिएट केलेलं फाउंडेशन आहे लहान मुलींचं, जेणेकरून त्यांच्या स्किनला काहीच खराब किंवा इफेक्ट वाईट होणार नाही.
ओके. ओके.
सो मी लहान मुलांचा पण मेकअप हा वेगळा करत असते आणि मोठ्यांचा पण वेगळा करत असते.
बरं, आता परीचा आपल्याला मेकअप करून दाखवणार आहे प्रिया ते.
आता परीचा मेकअप करायचा आहे, सो थोडं लावून झालेलं आहे आणि आता ब्लशर थोडं लावायचं आहे.
दाखवा बरं. आणि ते झाल्यानंतर माझ्या आईचा करून द्या.
हा, आईचं पण करूया, दोन्ही आहे.
हा, आधी आईचा आहे बाबा. आणि त्याच्यानंतर माझी आत्या काऊन?
आत्याच्या आडनावर पाहिलं का किती पोती घातली आता?
रोहिणीची आई आली नाही का कार्यक्रमाला?
रोहिणीची आई वेळेवर येणार.
अरे राम, तू कोरडं चालू करून दे मला, मिक्सरचं भांडं दे.
बर बर,
कोणतं कोरडं चालू करून दे?
बाहेरचं.
ठीक आहे तू बस.
आत्ता देते 2 मिनिटं.
हा तर आत्या, तुमच्या सुनानं केला का नाही मेकअप?
मिक्सरचं भांडं दे.
करण ना.
हा, कुठं चालू आहे मेकअप?
करण ना. गप्प बसत जाईल.
आमच्या घरात 2 मेकअपवाली बोललेलं आहे मित्रांनो. एक तिकडे मेकअप चालू आहे वहिनीचा आणि इकडे रोहिणीचा. आता तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा बरं कोणाचा भारी दिसतो. मी दोघीला पण दाखवणार आहे, आहे की नाही? आणि जे पण कोणी संभाजीनगरमधले असन, रोहिणी राधिकाचं पण मेकअप करा, तिला नका सोडून देऊ.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
बरं बरं बरं, काय अडचण नाही. Thank you thank you. Ram भाऊ बोला. सूरज चव्हाण चावला, कॉंग्रॅच्युलेशन, thank you दादा. रोहिणीला दाखवा ना. एक 5 मिनिटात दाखवतो, तिचा मेकअप चालू आहे थोडा, ते झाल्यानंतर दाखवतो. राम दादा कॉंग्रॅच्युलेशन, परी खूप छान आहे. कॉंग्रॅच्युलेशन आई, अशीच गुड दिसते. ओके हाय, दाखवा ना मग. हे बघा आमच्या परीला दाखवतो.
परीला दाखवायचंय ना आता.
चांगला करा बरं मेकअप, लय आवडतो बरं आम्हाला.
हो परी लहान कशी दिसते परी?
एक नंबर. रामदादा तुम्ही पण करा.
हात लाव.
मला मेकअप आवडत नाही मित्रांनो, मी लग्नात सुद्धा केला नव्हता, माझ्या भावाने केला फक्त थोडा फिल्टर लावलं होतं फक्त बस. मनीषाताई कुठे? मनीषाताई आलेली नाही. दादा कधी कार्यक्रम चालू होणार आहे? 7 वाजता मित्रांनो. जे पण कोणी जालन्यात असेल, बाहेरचे असेल तर येऊन जा मित्रांनो, ॲड्रेस मी सांगितलेला आहे. प्लीज दादा एकदा श्रुती असं बोला. ओके, खूप वेळ झाला ना, दाखवा ना रोहिणीला. मित्रांनो फक्त 5 मिनिट वेट करा, फक्त 5 मिनिट. रोहिणीताई कुठे आहे? रोहिणीताईचा मेकअप चालू आहे, एक 5च मिनिटात दाखव. नाही मनीषाताई येणार नाही का? नाही मित्रांनो, मनीषाताई का नाही आली प्रोग्रामला? का नाही आली हो?
रुद्र बिमार.
सांगा बरं आता सांग.
रुद्र
रुद्राची तब्येत खराब आहे, राणीला काय झालं, ताप आली वाटतं काहीतरी.
राणीला काय?
हा हा, या ताई आपल्या सबस्क्रायबरच आहे आणि बहीण पण आहे.
हो हो हो, आमचं फॅमिली रिलेशन आहे किती वर्षापासून, टिकटॉक पासून. आम्ही
हा तर रोहिणी 1 मिनिट उभा राह.
<laughs>
तर खूप तुम्हाला हे होतं ना, हे बघा, हे बघा एक बार फिर.
हे बघा, कसं वाटेल रोहिणी तुला?
खूप भारी.
मला रोहिणी ओळखूच आली नाही आधी. तर मित्रांनो, आमच्या कार्यक्रमाला या तुम्ही, आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवा.
बघू मेसेज बघू.
हा, वाचा बरं तुम्ही.
बरं, सर्वांनी सांगा की मेकअप कसा झालेला आहे. हा डुस्की मेकअप आहे आणि आमच्या परी ताई पण रेडी झालेल्या आहेत.
हा,
तिला मी थोडा पिंकिश ब्लशर लावला जेणेकरून ती आणखीन क्यूट दिसेल.
एक मिनिट परी, एक मिनिट, मेकअप दाखव ना.
बघू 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 ना. नाही दिसत. हां,
हा रोहिणी, असा मेकअप केला का तू कधी?
कसं वाटला तुला मेकअप? ग्रीन साडी सेकंड लुकला आहे. ग्रीन साडी सेकंड लुकला आहे.
एक बार फिरून दाखव.
खूप छान मेकअप.
थांब थांब, मी फोटो थांब.
Thank you Shaurya. ताई पार्लर कुठं आहे? माझं पार्लर छत्रपती संभाजीनगरला आहे.
हा, कसं असतं रे? हा, हे बघा. आणि मी काही फ्रेश झालेलं नाही अजून, पूर्ण काम मीच करत आलो.
<laughs> मस्त झालाय मेकअप, thank you.
आपल्याला फोटो पण शूट करायचे मित्रांनो,
छान मेकअप असे म्हणताय सर्व. रोहिणी खूप छान दिसते.
काय अडचण नाही.
अर्चना पवार. राधिकाचा करू नका मेकअप. राधिका <laughs> खूप छान मेकअप, खूप छान मेकअप एकदम.
दाखवा आता मी दाखव. रोहिणीला काही प्रश्न विचारू
मला मला घे ना, मला घे ना.
घेतो, तुम्हाला पण घेऊ ना.
हां, मला घे.
कॅमेरा कॅमेरा डेकोरेशन दाखव.
थांब ना.
हा,
तर मला तेवढेच ते.
तुम्हाला घेते रे.
इथे नंबर टाकू शकत का आपण?
तर मित्रांनो, आता तुम्हाला थोडं डेकोरेशन दाखवतो खालचं कसं केलं काय.
ऐक ना, ते
हा, तर या प्रियाताईचा मी नंबर टाकणार आहे.
नंबर मागतायत सगळे.
हा, तर ठीक आहे, आपण या आता लाईव्ह झाल्यानंतर, एंड झाल्यानंतर मी प्रियाताईचा नंबर टाकणार आहे. तुम्ही यांना कॉल करू शकता डायरेक्ट डायरेक्ट.
ऑर्डर देऊ शकता आणि रिजनेबल आहे, जास्त महाग नाही.
हा हा,
सो तुम्ही, मी नंबर देणार आहे, तो नंबरवरून मला कॉन्टॅक्ट करा आणि मला ऑर्डर द्या.
ठीक आहे,
आणि छत्रपती संभाजीनगरचे असतील त्यांनी आवर्जून मला एक कॉल करून मला सजेशन घ्या माझं. Thank you.
okay. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला खालचं दाखवतो. आणि तुम्ही मित्रांनो जर आपल्या लाईव्हमध्ये आले असाल तर एक लाईक नक्की करा. आणि हे बघा इकडे काय चालू आहे, हे बघा. बोलवणार आहे का नाही खायला?
घे राम,
खाना.
राम घे.
बरं मित्रांनो, तुम्ही पण घ्या, जालन्यातलं कोणी असेल तर या आपल्या कार्यक्रमाला.
आम्हाला पुरायला.
हे बा.
बंद पडलं ते लाईव्ह, बंद पडलं लाईव्ह, बंद पडलं.
बंद केलं.
आता गल्ले.
नाही.
चालू आहे ना लाईव्ह.
बापा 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 म्हातारे.
हे बा, हे बा.
त्याका वाटी आणणार रे.
हे बघा. अरे बाप रे बाप. निरंजन, ते बेबी शावरचं नाव लावलं का रे?
नाही, अजून बाकी आहे, चालू आहे.
हे बघा, कसं केलं डेकोरेशन सांगा बरं. हा, हे बघा. त्यो ए, सुदर्शन भाऊ, ते जरसक लाईट लावा बरं. ते लाईट लावा ना. हे बघा.
लाईट चालू आहे भाऊ. लाईट चालू आहे.
तर कमेंट करा मित्रांनो, कसं वाटेल सांगा. दादा 7ला पण लाईट. Okay okay. कोमलताई, कोमलताईचा हे बघा आत्ता फुगा फुटला. कोमलताईचा मेकअप चालू आहे. रोहिणीला दाखवतो मी. तर 5 मिनटं. हे बघा. आणि हो सर, आपण जेवायला काय काय ठेवलेलं आहे?
जेवायला जामून आहे, आलू मटरची भाजी आहे, जिरा राईस आहे, चपाती आहे, पापड आहे.
हा. अच्छा. ओके. हे आमचे रामभाऊ आहे, यांचं बी नाव रामभाऊ आहे.
आम्ही नोकरी आहे दोघं जण.
हा, रामभाऊला काही पण काम असलं म्हणजे आपल्याकडे काही पण कार्यक्रम असला तर रामभाऊशिवाय आपण काम देत नाही कोणाला. हे बघा, आलू मटरची भाजी ठेवलेली आहे, जिरा राईस आणि हे बघा जामून. संभाजीनगरला मी ॲड्रेस मेन्शन करतो मित्रांनो, तुम्हाला सांगतो. आणि हे बघा, यांना ओळखत असेल तुम्ही. कोमल ते दिसान नाही रे भाऊ. हा आत्या, आत्या चला बरं, तुमची बारी आता. हा, त्याला म्हणाला मेकअप करा भाऊ.
हो का? करू दे ना मग विचार मग का?
हा चला. तुम्ही काय करायले?
पाणी भरून राहिलं ना प्यायला.
चला मग. चला ना, ते पाणी नंतर भरा, आधी मेकअप करायला चला.
प्यायला पाणी. काय लावते चहा घेऊ. घोटभराची घ्या.
चला ना.
नाही रे बा, मला आवडत नाही.
काय आवडत नाही?
मेकअप करणं.
आजचे दिवस करा तुम्ही. आणि मित्रांनो, सगळे आपल्या व्हिडिओला लाईक करा. मी डायरेक्ट लाईव्ह आलेलो आहे सेकंड वेळेस. हाय, व्हिडिओ जमतात का नाही मला?
मस्त जमते काय पैसे चहा दाखवतो तुला.
आणि हे बघा, हे काय काय, हे काय?
बेट का जिलेबी बाई पेळाबाई.
हा. अरे बाप, आजी नमस्कार.
रोहिणीला म्हणा काम तुला तिकडे कोणी येत नाही का आता? अजून
एक मिनिट मित्रांनो, कॅमेरा पुसतो हा. का सांगा आता का ते गावाकडचे सोडा, तुम्हाला हे लुगडं लय खूप छान दिसायला.
कोण घेतलं माहिती का?
हा. हा.
नातीने घेतलं.
कोणी?
मनीषानं.
हो का? मनीष ताईला खूप मिस करायला मित्रांनो मी.
आपण दोघं जाऊ, भेटून येऊ एकदा.
उद्याच जाऊ.
हा हा, जा.
बस. तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करून टाका. जे पण कोणी नवीन असेल, सबस्क्राईब, लाईक, पटापट लाईक करून टाका. मी तुम्हाला आहे ना पूर्ण दाखवणार आहे आज. म्हणजे आज व्हिडिओ, उद्या पण व्हिडिओ येणार आहे, पण आज जे मेन दाखवतो ना कार्यक्रम, आपला व्हिडिओ चालूच राहणार आहे.
पाणी झालं ना?
हा काय तुमने का जेवण केलं का तू?
हो.
हिच्यात काय म्हणलं मी तुला, कोणचे केक आहे?
हे का?
हा.
हे केक कॅडबरीचे.
हा.
ओळखावं लागते रोहिणीला.
रोहिणीला का मला?
रोहिणीला. तुला कशाला?
का तुमचा इजू का?
ही जिलेबी बाई आहे.
कोणची जिलेबी बाई?
वरची जिलेबी बाई, खालची पेढा बाई.
कस का तुला कस का माहित?
मला माहिती.
हा.
तर कसं समजणार आहे?
मला असं तुम्हाला होतं, येतं घेऊ का देऊ तू कुठे आली सांग.
पावलं कशाला?
ओ बिट्टा, इकडे बिट्टा, तुला जामून खायचं ना बिट्टा? हे बघा आमची परी, बघा आमच्या परीचा मेकअप किती मस्त दिसतो. तर बाप रे बाप, बाई लय छान दिसती ना. हे बा, हे बा, हे बा, हे बा बिट्टा, तू छान दिसती.
कुबडे ताबडेच बाई आणले.
हे बा, काय आणलं का?
ए, भेटू नको. हे कुबडे माणूस आणला.
काय आणलं?
बाळा बाळा.
वाढदिवस नाही मित्रांनो, 7व्या महिन्याचा कार्यक्रम आहे, डोहाळे जेवणचा. इकडे बघू आपण कोण आहे. हे बघा.
तुम्ही आणले त्यानं.
हे बघा, हे हारगीर झालेले. इथं मंदिर आहे आमचं, इकडं मंदिर आहे. हे बघा, आजी बसेले निवांत. तर मित्रांनो, जे पण कोणी आपल्या लाईव्ह मध्ये असेल तर लाईक करून टाका मित्रांनो.
काय झालं? पाणी गेलं, काही नाही होत.
जेवण केलं आजी? कसं वाटेल तुम्हाला आज?
मस्त.
कसं गवगाव वाटायला?
गो समाधान.
हा.
शांत वाटायला.
रोहिणीला तुम्ही पाहिलंच नाही.
पाहून आली मी.
हो का?
हा, आता गेली.
कसं काय दिसायली?
मस्त, छान आहे.
ओके.
मी आधी गेली, आता पाहूनच आली.
कोमलताईला दाखवा मित्रांनो, 5 मिनिटं फक्त. आता कोमलताईचं दाखव, तुम्ही मला ओळखून दाखवा कोण भात दिसल.
हो ना.
लाईक केलं दादा, thank you दादा. माझं नाव घ्या मयुरी. खूप छान. हाय. अरे बाबा, ही तर दादा माझं नाव घ्या. वर्षा सतकर. रोहिणीला दाखवा ना, 5 मिनटं मित्रांनो. रोहिणी दाखवा ना, 5 मिनटं फक्त. कधी आहे बेबी शॉवर मित्रांनो? 7 वाजता आहे.
Rohini okay. Dhanashree okay. खूप छान. दादा माझं नाव घ्या. Ashwini recipe and art vlog. कधी आहे बेबी शॉवर? हाय दादा, बोला दादा. खूप छान केलं. Okay, thank you. Hello Bharti, like केलं दादा, thank you.
लावू दे ना, कशाला लावता होता घरी भरायसाठी?
अरे मदत आहे का हो काय?
काढा मग. हे पण ते लावायचं मग.
काय ग, काय चालू आहे? हा?
स्पीकर काढायचे.
काढा ना मग, काढा.
करा, कमेंट करा.
आणि हे बा.
भरून झाले आता, इथून होत राहिलेले.
हा, आणि हे बा, हे ओळखता काय आणलं सांगा कमेंट मध्ये.
लाईव्ह चिपकवून घेऊ आता. कोशिश आहे रे, जरा बी कळत नाही रे.
भाऊ.
3000 ना? अर्धा घंटा. मॅच बंद, माईक बंद, माईक बंद.
तर चला मित्रांनो, परत एक बार आपण रोहिणीला दाखवू. प्रियाताई,
मी अजून बोलणार होतो जरा ते रामा.
चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आपल्या. मी तुम्हाला परत रोहिणीला दाखवतो.
अरे होते जरा हॉटेल झालं पाहिजे.
सबस्क्राईब करून टाका मित्रांनो, जे पण कोणी नवीन असेल ते.
अरे व्हिडिओ बनवायचा ना, व्हिडिओ झाला घेऊन टाक, दोन्ही बी घेऊन टाक तू. हा, दोन्ही तुझ्यासाठीच आणलेले. हा.
काय आहे?
किती काय?
खूप छान दिसताय तुम्ही आज.
Thank you.
आ
Thank you.
बाप रे बाप, ओळखू नाही आले तू तर.
Hello. आता साडी घातल्या अजून ओळखी आली.
साडी ना? हा, तू थोडे डोळे हे वाटायले बाय.
काय?
बारीक.
बारीक आधी मेकअप केला थोडं बारीक.
माझा चेहरा बघायचा का मित्रांनो? हे बा, रामदादा जसा आहे तुमचा तसंच राहणार. हे फक्त रोहिणीसाठी आपण पूर्ण केलेलं आहे. आता मी पण फ्रेश होणार आहे.
आता तुम्ही फ्रेश होऊन ड्रेस घालून घ्या, मग आपण फोटोशूट करू.
फोटोशूट पण करायचा का?
मग हे कशासाठी गेले एवढं सगळं?
ओके.
हा.
मनीष ताईचं काय झालं ग?
हा.
मनीष ताईचं?
मनीष नाही म्हणते, याला जमत नाही.
हम्म?
त्यामध्ये काही चांगलं वाटत नाही.
हे बघा, हा एक ड्रेस आहे, दुसरा कोणची का अजून? आता याच्यावर फोटोशूट करायचा आहे. बघा, हा एक आहे.
दोन्ही याच्यावर माझ्या फोनमध्ये काढायचे मला दोन तीन फोटो. हा सेकंड.
हा, हे बघा, हे वन पीसच आहे काही.
हा.
हे बघा, ह्या अजून एक कुठे?
बस हा आणि एक हा दोन्ही.
ओके.
मग कधी कार्यक्रम आहे? बोलवणार नाही का तू सगळ्याला?
सगळ्यांना इन्व्हिटेशन दिलं ना आधीच.
आता देणार नाही का?
परत एकदा इन्व्हिटेशन देते या म्हणून कार्यक्रमाला सगळ्यांनी.
हा, किती वाजता आहे?
आता आहे अजून अर्धा एक तास, 8:30 वाजता, 7 वाजता तर आहे.
ओके. कसं वाटलं मित्रांनो, एक कमेंट करा बरं चांगली. का मेकअप सांगायचा काय आहे?
मुलगा.
हा
तर मग
हा,
नाही नाही, आपल्याला आता हेच पाहिजे सध्या तरी, कारण की
मला
सध्या याचीच गरज आहे आपल्याला.
ह्या दोन झालेल्या आहेत, मग एक हे हवं आहे असं माझं पर्सनल मत आहे.
नाही, मला हेच पाहिजे बाबा. राईट, तुझ्या जे लाल कपडे घात
नाही ना, आणि मग सगळ्या मुलीच होईल ना, एक भाऊ पाहिजे ना घरामध्ये,
बघ.
लाखे बांधाला
मग एक भाऊ पाहिजे,
काय म्हणला भाऊ? आता सांग.
एक भाऊ पाहिजे ना.
एक भाऊ पाहिजे का? हो यार, आता तिन्ही बहिणीच होऊन जाईल मग, काय अडचण.
हा हा, दोन दोन बहिणीला एक भाऊ नाही पाहिजे का?
हा ओके, बघू आता सगळं देवाच्या हातात आहे, आपल्या हातात थोडी काही.
हम्म. चला बघू आता काय होतं ते. काय काय होतं?
नाही कर.
तिकडे बस बरं आहे.
तू आलास का वरती मग?
मग इथे बोलवलं त्याने व्हिडिओ घ्यायचा.
हा तिथं बस, तिथं बस, तिथं बस.
त्याचं लाईव्ह चालू आहे रे, त्याचं लाईव्ह चालू आहे. जरी आई सोबत.
प्रियाताई करा बरं यांचा आता मेकअप.
काय रे, मला नाही मेकअप करायचा. नाही रे, नाही दादा रागवते.
आई आई आता म्हणले त्या.
तू रोज म्हणतो का काय?
नाही रे भाई, दादा रागवते. माझं मेकअप असं छान दिसते मी.
मित्रांनो एक चांगली लाईक करा, एक लाईक करा, एक चांगली कमेंट करा बरं पटापट. बघू द्या बरं आपले सबस्क्रायबर किती काय
आणि ते सगळे कम लाईक आईसाठी करा,
काय.
सगळ्या लाईक आईसाठी करा.
बर
हुशार आहे मी मग पिल्लू हुशार आहे.
हो का? रोहिणीच्या घरचं कोणी कसं का नाही आलं?
एक
दादा राग.
फोन नाही केला का तुम्ही?
हा, कालपासून फोन केले आम्ही.
मग
आम्ही तीनदा चारदा फोन लावले, महेश ते पण नाही म्हणते, ते ऋतूचं खूप दुखायलं.
आता बोललो मला एक.
सांग ना काय म्हणे.
काय आता उलट्या थांबल्या पण गळून गेलं मग झक चालू ना ते बायाचं किती मेकअप नाही करत मी, नुसतं साडी नेसते मी.
बर, आणि तुम्ही कधी रेडी व्हायला आता मेकअप गिकअप करून? मेकअप नको करू बाबा, जाऊ दे. कधी?
आत्ता नेसते 2 मिनिटात.
7 वाजता कार्यक्रम आहे आपला. बस ना, तू उभा कोण आहे भाऊ?
तर बघा मित्रांनो, तुम्ही म्हणत होता कोमलताईला दाखवा, कोमलताईला दाखवा. हे पा, नमस्कार.
रोहिणी खाली तू. हा.
2 मिनिटे.
बघा कोमलताई तुमच्या.
पटकन ये. चार्जिंग हेच कपड्यावर ये.
Congratulation, thank you.
पटकन ये 2 मिनिटं.
वहिनी आमंत्रण देणार आहे का नाही तुम्ही?
चेंज नको करू.
देणार आहे ना, दिलंय ना आधी व्हिडिओ मध्ये.
हा थांबा.
अब इकडे पाय.
अरे इथे हा सांगा आता का.
सर्वांनी या रोहिणीच्या बेबी शॉवर.
थांब. हात हात हात.
बेबी शॉवर.
वेळी.
हा तर वहिनीनं बी, हा वहिनीनं पण पियूची तब्येत बरी का आता?
थोडस इंग्लिश आला.
हे सुदर्शन, एक व्हिडिओ घ्या.
ओके, छान दिसायला तुम्ही पण.
अजून व्हायचंय.
अजून व्हायचं आहे का? मला वाटलं झालं तुमचं मेकअप.
अजून काहीच नाही झालं.
अच्छा, राधिकाला दाखवा.
त्यांचा मेकअप चालू आहे.
मेकअप चालू आहे का? ओके, दाखवतो मित्रांनो तुम्हाला थोड्या वेळात.